नाही, संसदेमध्ये नुसता आवाज उठवला नाही तर 202ची घटना दुरुस्ती करायला लावली, त्याचे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत. सोलापूरच्या ठिकाणी सर्व मराठा संप्रदायाला घेऊन आम्ही या ठिकाणी मोर्चा काढला, आंदोलनं केली, त्याचे गुन्हे माझ्यावर दाखल आहेत आणि ते माझी सही काढून एडिट करून कोणीतरी त्याच्यावर खोटी सही ते पत्र फिरवत आहे. ते तुझ्या खासदारांनी संसदेमध्ये एकदा नव्हे तर अनेकदा ह्या मराठा समाजाचा विषय मांडला, राज्याकडे आणला. मराठा समाजाचं भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून मी प्रतिनिधित्वच केलं. 202ची घटना दुरुस्ती करण्यासाठी केंद्र सरकारला भाग पाडलं आणि वेगवेगळे करत असताना केवळ हे लोकांमध्ये गैरसमज पसरवणे असे व्हॉट्सअपद्वारे प्रयोग केले जात आहेत. असल्या अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये अशी मी विनंती करणार आहे. आणि मी तुम्हाला माझ्या सहीचं पत्र आणि बाकी सगळ्या देतोय. आपण पाहिजे तर लोक ज्यांना कोणी पत्रकार बंधू आहे त्यांनी राष्ट्रपतींकडे दिलेल्या पत्राची कॉपी मागून घ्यावी.
पाणी प्रश्न आता उन्हाळ्यामध्ये तीव्र व्हायला लागले. आपण पाण्याबद्दल चांगलं काम केलं, पण पंढरपूर तालुक्यातली बरीच गावं अजून वंचित राहत आहेत. काय प्लॅनिंग आहे पुढे?
आता या ठिकाणी पंढरपूर सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी अनेक योजना आपण टेंभू म्हैसाळ असेल किंवा सांगोला उपसा सिंचन योजना असेल, त्याचबरोबर नीरा उजव्या कालव्याचं आणि नीरा देवघरचं पाणीही सांगोल्याला द्यायचा आपण यशस्वी प्रयत्न केला आणि त्याची मंजुरीही घेतल्या आणि आज टेंभूचं पाणी आणि म्हैसाळचं पाणी आज शिवारामध्ये खेळकळताना दिसते.
सर्व कार्यकर्त्यांना मालकाच्या चरणामध्ये विनंती आहे, सर्वांनी आपापल्या घराखाली बसून घ्या.
त्याचबरोबर नीरा देवघरचे पाणी आपल्याला आज सांगोला आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं.
आपल्या गावाचा नंबर आल्यानंतर या येणाऱ्या काही समस्या आल्या असतील तर आपल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी सर्व कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे.
राहिलेल्या जी गावामध्ये राहिलेल्या आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा उपाययोजनाचं काम चालू आहे आणि भविष्यामध्ये आपण कृष्णा नदीचं जे पाणी, पुराचं पाणी वाया जातं आहे, कुंभी असेल, कासारी असेल, तर या सर्व वाया जाणाऱ्या नद्यांचं पाणी फलटण इथे बोगद्याद्वारे उघडून आणि ते पाणी आता पुढचा जो बोगदा तो तयार झालेला आहे, फलटणच्या आसू गावाच्या खाली उद्धट तावशी इथून बोगदा तयार झाला आहे, तो उजनी धरणात आणून आता बोगदा त्याचं काम आता पूर्णत्वाकडे गेले.
सर्वांनी खाली बसून घ्यावं.
येणाऱ्या 2 महिन्यामध्ये त्याचं काम संपेल अशी अपेक्षा आहे. आणि त्या बोगद्याद्वारे आपण कुंभी, कासारी, कृष्णा या सर्व जवळपास 5 नद्यांचं पुराचं पाणी हे पूर काळामध्ये वळवून हे पाणी आपण निरा खोऱ्यातनं आणून हे उजनीमध्ये आणण्याची योजना आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिली होती. मी अत्यंत अत्यंत आभार मानतो की त्यांनी या योजनेला तात्विक तत्वता मंजुरी देऊन लगेचच त्या योजनेचं कामकाज चालू करण्यासाठी निधीचं प्रोव्हिजन पण केलेलं आहे.
आपली उमेदवारी जाहीर होऊन 15 ते 20 दिवस झाले, पण विरोधकांना अजूनही उमेदवार मिळाला नाही. काय सांगाल?
विरोधकांच्या बाबतीत जनतेच्या मनामध्ये साशंकता आहे की ज्या ठिकाणी ज्या पक्षाचं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसने इथे केलं त्याचे प्रमुखच या मतदारसंघाचे खासदार होते. त्या मतदारसंघातला रेल्वे प्रश्न त्यांनी सोडवू शकले नाहीत, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, किंवा एखादा छोटा बंधारा सुद्धा एका तालुक्यामध्ये त्यांच्या लोकसभेच्या काळात झाला नाही. अशा परिस्थितीमध्ये विरोधकांच्या बाबतीत जनतेच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे. याचबरोबर कोणता उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या समोर द्यावा हे विरोधकांच्या मनामध्ये प्रश्न. माढा मतदारसंघात झालेली कामं, लोकसभा मतदारसंघात देशपातळीवर 8व्या नंबरला आलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे आणि इथं काम करणाऱ्या खासदाराच्या विरुद्ध कोणतं बुजगावणं द्यायचं असा प्रश्न विरोधकांच्या पुढे आहे.
रेल्वेच्या संदर्भात जो आहे पंढरपूर लोणंद रेल्वे मार्ग बऱ्याच वर्षापासून मागणी होती, तुमच्या काळात तो पूर्ण झालेला आहे, काय सांगा?
फलटण.
फलटण लोणंद फलटणचा मार्ग पूर्ण झाला आहे. लोणंद फलटणच्या लोणंद पंढरपूरचे आता फलटण पंढरपूरचे आता टेंडर पुढच्या महिनाभरामध्ये निघतील. राज्य सरकारने त्याचा वाटा दिला, केंद्र सरकारने बजेटमध्ये तरतूद केलेला आहे. अंतिम त्याचे टेंडर्स पुढ लोकसभा झाल्यानंतर एका महिन्याच्या आत प्रसिद्ध होतील.
बुलेट ट्रेनलाही थांबा मिळणार आहे पंढरपूरला.
याचबरोबर बुलेट ट्रेनसारखा अभिनव प्रकल्प सुद्धा आपल्या माढा मतदारसंघामधून जातोय.
पहिला निरा भाटघर बारमाही होता, तर भविष्यात हा बारमाही होऊ शकेल का निरा भाटघर कॅनल?
नीरा भाटघर कॅनल आता बारमाहीच आहे ना सध्या.
नाही, आता 4 किंवा 3च पाळी आहेत.
हां,
नाही, आता यावर्षी पर्जन्यमान पाऊस खूप कमी
कमी.
आता ह्याच्या अगोदरही तसंच झालं होतं.
नाही, पाऊस कमी झाल्यामुळे होता, नाही तर मागील वर्षी जर पाहिलं असेल तर आपलं जवळपास कॅनल बंद होण्याचं प्रमाण नव्हतंच. मागच्या 3 वर्षामध्ये पाणी बंद व्हायचं प्रमाण नव्हतं. निश्चितपणे नीरा तुमचा जो वीर धरण आहे किंवा नीरा देवघर आहे किंवा भाटघर आहे याला पर्यायी म्हणून सुळशी नावाचं नवीन धरण सुद्धा आपण प्रस्तावित केलेलं आहे आणि त्याची त्याला तत्वता मंजुरी होऊन सर्वे आणि त्याच्या इतरही टेंडर शासनाने प्रसिद्ध केलेले आहे. सुळशी धरण पुढल्या येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये पूर्ण झालं तर नव्याने जवळपास 7.5 TMC पाणी सातारा आणि सोलापूरला मिळणार आहे. जर तरच्या प्रश्नाला काय न उत्तर दिलं बघू, जेव्हा घेतील तेव्हा ठरवूया. पार्टीच्या कार्यकर्त्यांची पांडुरंग परिवाराची बैठक त्यांनी घेतली होती की निवडणुकीच्या रणनीती आणि कशा पद्धतीने आपला प्रचाराचा आणि केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने काय कामं केली त्या प्रमुख कार्यकर्त्याची बैठक या ठिकाणी बोलवली. सोशल मीडियावर ज्यांनी कोणी प्रतिक्रिया देत आहेत त्यांनी म्हणावं तुम्ही फलटणची रेल्वे चालताना बघा, फलटण पंढरपूरच्या रेल्वेचा आता बोर्ड लागलेले बघा, नीरा देवघरचं कॅनॉलचं काम चालू झालेलं बघा, पालखी महामार्गावरनं जाताना आपण बघा, तुम्हाला पंढरपूरपासून आणि सांगोल्याकडनं जाणारा रस्ता किंवा महूदपासून सांगोल्याकडे जाणारा रस्ता बघा, हे कोणी खासदारने केले का आभाळातून पडले? आपण ज्या रस्त्यावर उभं राहतोय त्या रस्ता सुद्धा खासदारांनी केलेला आहे. आणि अशा केवळ लोक आपले पेड लोक उभा करून खासदाराची बदनामी केली म्हणून का भारतीय जनता पार्टी इथं निवडून येणार नाही असं नाही.